New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे रोजगारासाठी आलेले राज्य व परराज्यातील अनेक नागरिक अनेक वर्षापासून स्थायिक झाले आहेत. पण गरिबी व अन्य कारणांमुळे विवाह नोंदणी, जन्म दाखल्यावरील नाव यामध्ये फरक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या डोमेन्सेलसह अन्य प्रमाणपत्रे मिळणे जिकरीचे बनले आहे. त्यामुळे यामधील सर्व अडचणी दूर करून काठी अटी शिथिल करण्याची मागणी इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगले यांना दिले आहे. निवेदनात राज्य सरकारकडून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पात्र लाभार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला, अधिवास दाखला म्हणजेच डोमेन्सेल प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. डोमेन्सेल प्रमाणपत्र देताना लाभार्थ्यांना विवाह नोंदणी दाखला, राजपत्र, 15 वर्ष महाराष्ट्रात रहिवासी असल्याचा पुरावा बंधनकारक करण्यात आलेला आहे. औद्योगिक शहर असणाऱ्या इचलकरंजी शहरामध्ये राज्य तसेच परराज्यातून अनेक जण नोकरी अथवा उद्योगाच्या निमित्ताने स्थायिक झाले आहेत. पण अनेक अडचणींमुळे त्यांनी विवाट नोंदणी केली आहे. तसेच त्याबाबतचे राजपत्र नसल्याने त्यांच्या जन्मदाखल्यावरील नाव तसेच सध्याचे नाव यामध्ये फरक पडत आहे. त्यामुळे त्यांना डोमेन्सेल प्रमाणपत्र मिळत नाही. सद्यस्थितीला हे प्रमाणपत्र मिळवणे खर्चिक व वेळखाऊ प्रक्रिया असल्याने पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. 15 जुलैपूर्वी सर्व कागदपत्रासह ऑनलाईन नोंदणी झाली तरच योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे योजनेच्या मूळ उद्देशास बाधा येणार आहे. तरी विवाह नोंदणी अथवा राजपत्राची अट शिथिल करून संबंधित महिलेचे आधार कार्ड व घोषणापत्र देऊन दाखले वेळेत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, माधुरी चव्हाण, बिलकिस मुजावर, सलीम शिरगावे, श्रीकांत कांबळे, पूर्णानंद सवाशे, गजानन शिरगावे, नसीमा चौगुले, शहाजहान टकळगी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.